तुमचा पुढचा प्रश्न पावशेर जुलाबीसाठी ह्यो पहा तुमच्या कॉम्प्युटरच्या स्क्रीनवर. मित्राला उसने दिलेले पैसे वापिस कसे घ्यावे? तुमचं ऑप्शन ए, गोड बोलून वापिस घ्यावे. ऑप्शन बी, पोलीस केस करून वापिस घ्यावे. तुमचं ऑप्शन सी, मित्रावर जादूटोणा करून वापिस घ्यावे. आणि तुमचं ऑप्शन डी, पैसे विसरून जावे.
ऑप्शन ए तर नाहीये, कारण की मित्राला किती बी गोड बोललं तरी ते एक रुपया वापिस देत नाही. आणि ऑप्शन बी, पोलीस केस, हे बी नाहीये, कारण की आपण जर त्याच्यावर पोलीस केस केली तर त्याला आपले इतके कांड माहितीये, त्याला जर ते पोलिसाला सांगितले तर त्याच्या आधी पोलीस आपल्याला जेलमध्ये घेऊन जाईल. आणि ऑप्शन सी, मित्रावर जादूटोणा करून, हे बी नाहीये, कारण की मित्र इतका मोठा राक्षस आहे, त्याच्यावर जादूटोण्याचा काहीच परिणाम होणार नाही. मला वाटलं ऑप्शन डी, पैसे विसरून जाणे, हे बरोबर आहे, कारण की मित्र काही पैसे वापिस देत नाही आणि आपण त्याचं काही वाकडं करू शकत नाही. ओ अमिताभ बच्चन, ऑप्शन डी ला कुलूप लावा.
कॅम्प्युटरवाले मामा, ऑप्शन डी लॉक करा. अद्भुत, व्हेरी डेंजरस, व्हेरी खतरनाक, एकदम बरोबर उत्तर. तुम्ही जिंकले पावशेर जुलाबी.
अय अमिताभ्या, आम्ही जिकेल पैसे आणि आमचं सामान देऊन टाका आम्हाले.
बाबा, तुम्ही जिकेल सामान आणि पैसे तुम्हाला भेटणारे 32 फेब्रुवारीला. धन्यवाद.